नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला शेतकरी मित्र ह्या युट्यूब चॅनलवरती. मी पंकज चव्हाण.
मी राहुल सोते.
तर आज आपण आलो आहोत ऊसाच्या प्लॉटवरती. आपण जो पूर्वी एक दीड महिन्यापूर्वी जो व्हिडिओ काढला होता ऊसाचा कोरोजनच्या ड्रिंचिंग बद्दलचा, आपण आज त्याचा एक दुसरा व्हिडिओ काढतोय त्याच्या रिझल्टच्या संदर्भात. तर आता तुम्ही साधारणतः बघू शकता हा 1.5 एकराचा प्लॉट आहे.
आपण याच्यामध्ये कोराजनचा यूज केलेला आहे मित्रांनो. ड्रिंचिंग म्हणा, आळवणी म्हणू शकतो आपण मराठी भाषेत आळवणी केलेली आपण.
हो,
400 लिटर पाणी घेऊन, एकरी 400 लिटर पाणी घेऊन
150 ml कोरोजनचा वापर केलेला आहे.
हा
आणि आता तुम्ही त्याच्यातला फरक बघू शकता की ह्या ऊसाचे फुटवे आणि ग्रीनरी कशा प्रकारची आहे. आता बघा तुम्ही या पानांची रुंदी,
फुटवा बघू शकता मित्रांनो तुम्ही,
बघू शकता.
आणि ग्रीनरी पण बघू शकता मित्रांनो.
साधारणतः 2.5 महिन्याचा प्लॉट झालेला आहे हा पूर्णपणे.
त्याचा फुटवा चांगल्या प्रकारे फुटलेला आहे मित्रांनो, बघू शकता. एका कोंबाला किती कोंब, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17, म्हणजे 17 एका टिपराला, म्हणजे एक टिपरूला 17 कोंब आहे मित्रांनो.
टिपरा
कोरोजनचा असा फायदा आहे मित्रांनो, जर आपण आळवणी किंवा ड्रिंचिंग केली तर त्याची सगळी जे फुटवा निघतो तो सगळा फुटवा वन टाइम मित्रांनो पूर्ण वर घेऊन येतो मित्रांनो, आणि वरच तसा वाढ्यापर्यंत हा फुटवा घेऊन जातो मित्रांनो. कोराजनचा असा फायदा आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो आम्ही त्यांना सजेस्ट केलं होतं एक महिन्यापूर्वी का कोराजन 150 ml आपण 400 लिटर पाण्यासाठी कॉम्बिनेशन स्टॉक सोल्युशन मध्ये घ्यायचे मित्रांनो.
एकरी
स्टॉक सोल्युशन मध्ये नवजल काढून ड्रिंचिंग करायची मित्रांनो. त्यामुळे तो फायदा आपल्याला एक महिन्याचा आत्ता दिसून आला मित्रांनो. फुटवा बघा तुम्ही, ग्रीनरी बघा आणि पानाची साईज बघा. पानाची साईज पण चांगली वाढलेली आहे आणि फुटवा पण चांगल्या प्रकारे फुटतोय, अजून पण फुटवा निघतोय मित्रांनो. बघा फुटवा बघा तुम्ही मित्रांनो, छोटे छोटे कोंब निघतात अजून. इथं बघू शकता मित्रांनो, हे कोंब छोटे छोटे निघतात. म्हणजे कोराजनचा असा फायदा मित्रांनो, खोडकिडीपासून आर्ली संरक्षण होतं मित्रांनो याचं. म्हणजे कोराजननी हा असा फायदा मित्रांनो कोराजनचा, का खोडकिडीचं अगोदर आपण आर्ली ड्रिंचिंगला दिलं, तर त्यामुळे सगळे टोटल कोंब वरती आलेले मित्रांनो.
चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे शेतकऱ्यांना. आणि आपण याचा अजून एक व्हिडिओ काढणार आहे की पूर्ण 2 महिन्याचा कोरोजनच्या ड्रिंचिंग नंतरचा एक पुन्हा व्हिडिओ निघणार आहे. त्याच्यानंतर आपण तुम्हाला याचे चांगल्यापैकी रिझल्ट दाखवणार आहेत. त्याआधी तुम्ही मित्रांनो लक्षात घ्या, कोरोजनच्या ड्रिंचिंग बद्दल आपण जसं आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की त्याचे फायदे, त्याचे तोटे, कुठल्याही प्रकारचे तोटे नसताना आपण ते सजेस्ट करतो. कारण की शेतकरी मित्र हा असा आहे की खर्चाला एकदम बारकाईने बघून घेतो असतो, खर्च सगळा व्यवस्थितपणे
तोलमोल करतो थोडक्यात, म्हणजे खर्चाचा तोलमोल म्हणजे खर्च फायदा आणि तोटा बघतो मित्रांनो. फायदा जर असेल तरच पूर्णपणे परफेक्ट हा भरोसा राहत नाही कोणाच्या मित्रांनो, कारण त्याला जर फायदा दिसला तरच तो खर्च करतो.
हो,
बरोबर आहे मित्रांनो. आजकालच्या बाजारामध्ये खूप प्रकारचे औषध आहे, खूप प्रकारे शेतकरी मारतो, त्याला खूप प्रकारचे जवळजवळ 70% रिझल्ट येतच नाही मित्रांनो त्याला. त्यामुळे शेतकरी वैतागलेला आहे. त्यामुळे कोराजन हे परफेक्ट सोल्युशन आहे मित्रांनो, अर्ली सोल्युशन आहे. तर तुम्ही मारू शकता मित्रांनो किंवा तुम्ही ड्रिंचिंग करू शकता मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे पूर्णपणे विचारू शकता. याचा डोस, एकरी डोस आणि स्टॉक सोल्युशन कसं करायचं मित्रांनो, हे तुम्हाला आपण कमेंटद्वारे किंवा तुम्ही आम्हाला विचारू शकता का हा व्हरायटीवर तुम्ही शुगर केनच्या व्हरायटीवर हा व्हिडिओ काढा, आम्ही 100% 100% हा व्हिडिओ काढू शकतो मित्रांनो. तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.